मी भाग्यवान आहे. माझ्यासोबत सर्व काही चांगले चाललेले आहे. मी माझ्या स्वामी महाराजांची सर्वोत्तम निर्मिती आहे. माझ्याकडे चारही दिशेने धन आकर्षित होत आहे. माझी आर्थिक परिस्थिती आता सुधारत आहे. मी आता निरोगी आणि सुंदर आयुष्य जगत आहे. मी भाग्यवान आहे. माझ्यासोबत सर्व काही चांगले चाललेले आहे. मी माझ्या स्वामी महाराजांची सर्वोत्तम निर्मिती आहे. माझ्याकडे चारही दिशांनी धन आकर्षित होत आहे. माझी आर्थिक परिस्थिती आता सुधारत आहे. मी आता निरोगी आणि सुंदर आयुष्य जगत आहे. मी भाग्यवान आहे. माझ्यासोबत सर्व काही चांगले चाललेले आहे. मी माझ्या स्वामी महाराजांची सर्वोत्तम निर्मिती आहे. माझ्याकडे चारही दिशांनी धन आकर्षित होत आहे. माझी आर्थिक परिस्थिती आता सुधारत आहे. मी आता निरोगी आणि सुंदर आयुष्य जगत आहे. मी भाग्यवान आहे. माझ्यासोबत सर्व काही चांगले चाललेले आहे. मी माझ्या स्वामी महाराजांची सर्वोत्तम निर्मिती आहे. माझ्याकडे चारही दिशाने धन आकर्षित होत आहे. माझी आर्थिक परिस्थिती आता सुधारत आहे. मी आता निरोगी आणि सुंदर आयुष्य जगत आहे. मी भाग्यवान आहे. माझ्यासोबत सर्व काही चांगले चाललेले आहे. मी माझ्या स्वामी महाराजांची सर्वोत्तम निर्मिती आहे. माझ्याकडे चारही दिशेने धन आकर्षित होत आहे. माझी आर्थिक परिस्थिती आता सुधारत आहे. मी आता निरोगी आणि सुंदर आयुष्य जगत आहे. मी भाग्यवान आहे. माझ्यासोबत सर्व काही चांगले चाललेले आहे. मी माझ्या स्वामी महाराजांची सर्वोत्तम निर्मिती आहे. माझ्याकडे चारही दिशांनी धन आकर्षित होत आहे. माझी आर्थिक परिस्थिती आता सुधारत आहे. मी आता निरोगी आणि सुंदर आयुष्य जगत आहे. मी भाग्यवान आहे. माझ्यासोबत सर्व काही चांगले चाललेले आहे. मी माझ्या स्वामी महाराजांची सर्वोत्तम निर्मिती आहे. माझ्याकडे चारही दिशांनी धन आकर्षित होत आहे. माझी आर्थिक परिस्थिती आता सुधारत आहे. मी आता निरोगी आणि सुंदर आयुष्य जगत आहे. मी भाग्यवान आहे. माझ्यासोबत सर्व काही चांगले चाललेले आहे. मी माझ्या स्वामी महाराजांची सर्वोत्तम निर्मिती आहे. माझ्याकडे चारही दिशाने धन आकर्षित होत आहे. माझी आर्थिक परिस्थिती आता सुधारत आहे. मी आता निरोगी आणि सुंदर आयुष्य जगत आहे. मी भाग्यवान आहे. माझ्यासोबत सर्व काही चांगले चाललेले आहे. मी माझ्या स्वामी महाराजांची सर्वोत्तम निर्मिती आहे. माझ्याकडे चारही दिशेने धन आकर्षित होत आहे. माझी आर्थिक परिस्थिती आता सुधारत आहे.
मी आता निरोगी आणि सुंदर आयुष्य जगत आहे. मी भाग्यवान आहे. माझ्यासोबत सर्व काही चांगले चाललेले आहे. मी माझ्या स्वामी महाराजांची सर्वोत्तम निर्मिती आहे. माझ्याकडे चारही दिशांनी धन आकर्षित होत आहे. माझी आर्थिक परिस्थिती आता सुधारत आहे. मी आता निरोगी आणि सुंदर आयुष्य जगत आहे. मी भाग्यवान आहे. माझ्यासोबत सर्व काही चांगले चाललेले आहे. मी माझ्या स्वामी महाराजांची सर्वोत्तम निर्मिती आहे. माझ्याकडे चारही दिशांनी धन आकर्षित होत आहे. माझी आर्थिक परिस्थिती आता सुधारत आहे. मी आता निरोगी आणि सुंदर आयुष्य जगत आहे. मी भाग्यवान आहे. माझ्यासोबत सर्व काही चांगले चाललेले आहे. मी माझ्या स्वामी महाराजांची सर्वोत्तम निर्मिती आहे. माझ्याकडे चारही दिशाने धन आकर्षित होत आहे. माझी आर्थिक परिस्थिती आता सुधारत आहे. मी आता निरोगी आणि सुंदर आयुष्य जगत आहे. मी भाग्यवान आहे. माझ्यासोबत सर्व काही चांगले चाललेले आहे. मी माझ्या स्वामी महाराजांची सर्वोत्तम निर्मिती आहे. माझ्याकडे चारही दिशेने धन आकर्षित होत आहे. माझी आर्थिक परिस्थिती आता सुधारत आहे. मी आता निरोगी आणि सुंदर आयुष्य जगत आहे. मी भाग्यवान आहे. माझ्यासोबत सर्व काही चांगले चाललेले आहे. मी माझ्या स्वामी महाराजांची सर्वोत्तम निर्मिती आहे. माझ्याकडे चारही दिशांनी धन आकर्षित होत आहे. माझी आर्थिक परिस्थिती आता सुधारत आहे. मी आता निरोगी आणि सुंदर आयुष्य जगत आहे. मी भाग्यवान आहे. माझ्यासोबत सर्व काही चांगले चाललेले आहे. मी माझ्या स्वामी महाराजांची सर्वोत्तम निर्मिती आहे. माझ्याकडे चारही दिशांनी धन आकर्षित होत आहे. माझी आर्थिक परिस्थिती आता सुधारत आहे. मी आता निरोगी आणि सुंदर आयुष्य जगत आहे. मी भाग्यवान आहे. माझ्यासोबत सर्व काही चांगले चाललेले आहे. मी माझ्या स्वामी महाराजांची सर्वोत्तम निर्मिती आहे. माझ्याकडे चारही दिशाने धन आकर्षित होत आहे. माझी आर्थिक परिस्थिती आता सुधारत आहे. मी आता निरोगी आणि सुंदर आयुष्य जगत आहे. मी भाग्यवान आहे. माझ्यासोबत सर्व काही चांगले चाललेले आहे. मी माझ्या स्वामी महाराजांची सर्वोत्तम निर्मिती आहे. माझ्याकडे चारही दिशेने धन आकर्षित होत आहे. माझी आर्थिक परिस्थिती आता सुधारत आहे. मी आता निरोगी आणि सुंदर आयुष्य जगत आहे. मी भाग्यवान आहे. माझ्यासोबत सर्व काही चांगले चाललेले आहे. मी माझ्या स्वामी महाराजांची सर्वोत्तम निर्मिती आहे. माझ्याकडे चारही दिशांनी धन आकर्षित होत आहे. माझी आर्थिक परिस्थिती आता सुधारत आहे. मी आता निरोगी आणि सुंदर आयुष्य जगत आहे.
मी भाग्यवान आहे. माझ्यासोबत सर्व काही चांगले चाललेले आहे. मी माझ्या स्वामी महाराजांची सर्वोत्तम निर्मिती आहे. माझ्याकडे चारही दिशांनी धन आकर्षित होत आहे. माझी आर्थिक परिस्थिती आता सुधारत आहे. मी आता निरोगी आणि सुंदर आयुष्य जगत आहे. मी भाग्यवान आहे. माझ्यासोबत सर्व काही चांगले चाललेले आहे. मी माझ्या स्वामी महाराजांची सर्वोत्तम निर्मिती आहे. माझ्याकडे चारही दिशाने धन आकर्षित होत आहे. माझी आर्थिक परिस्थिती आता सुधारत आहे. मी आता निरोगी आणि सुंदर आयुष्य जगत आहे. मी भाग्यवान आहे. माझ्यासोबत सर्व काही चांगले चाललेले आहे. मी माझ्या स्वामी महाराजांची सर्वोत्तम निर्मिती आहे. माझ्याकडे चारही दिशेने धन आकर्षित होत आहे. माझी आर्थिक परिस्थिती आता सुधारत आहे. मी आता निरोगी आणि सुंदर आयुष्य जगत आहे. मी भाग्यवान आहे. माझ्यासोबत सर्व काही चांगले चाललेले आहे. मी माझ्या स्वामी महाराजांची सर्वोत्तम निर्मिती आहे. माझ्याकडे चारही दिशाने धन आकर्षित होत आहे. माझी आर्थिक परिस्थिती आता सुधारत आहे. मी आता निरोगी आणि सुंदर आयुष्य जगत आहे. मी भाग्यवान आहे. माझ्यासोबत सर्व काही चांगले चाललेले आहे. मी माझ्या स्वामी महाराजांची सर्वोत्तम निर्मिती आहे. माझ्याकडे चारही दिशांनी धन आकर्षित होत आहे. माझी आर्थिक परिस्थिती आता सुधारत आहे. मी आता निरोगी आणि सुंदर आयुष्य जगत आहे. मी भाग्यवान आहे. माझ्यासोबत सर्व काही चांगले चाललेले आहे. मी माझ्या स्वामी महाराजांची सर्वोत्तम निर्मिती आहे. माझ्याकडे चारही दिशाने धन आकर्षित होत आहे. माझी आर्थिक परिस्थिती आता सुधारत आहे. मी आता निरोगी आणि सुंदर आयुष्य जगत आहे. मी भाग्यवान आहे. माझ्यासोबत सर्व काही चांगले चाललेले आहे. मी माझ्या स्वामी महाराजांची सर्वोत्तम निर्मिती आहे. माझ्याकडे चारही दिशेने धन आकर्षित होत आहे. माझी आर्थिक परिस्थिती आता सुधारत आहे. मी आता निरोगी आणि सुंदर आयुष्य जगत आहे. मी भाग्यवान आहे. माझ्यासोबत सर्व काही चांगले चाललेले आहे. मी माझ्या स्वामी महाराजांची सर्वोत्तम निर्मिती आहे. माझ्याकडे चारही दिशाने धन आकर्षित होत आहे. माझी आर्थिक परिस्थिती आता सुधारत आहे. मी आता निरोगी आणि सुंदर आयुष्य जगत आहे. मी भाग्यवान आहे. माझ्यासोबत सर्व काही चांगले चाललेले आहे. मी माझ्या स्वामी महाराजांची सर्वोत्तम निर्मिती आहे. माझ्याकडे चारही दिशांनी धन आकर्षित होत आहे. माझी आर्थिक परिस्थिती आता सुधारत आहे. मी आता निरोगी आणि सुंदर आयुष्य जगत आहे. मी भाग्यवान आहे. माझ्यासोबत सर्व काही चांगले चाललेले आहे.
मी माझ्या स्वामी महाराजांची सर्वोत्तम निर्मिती आहे. माझ्याकडे चारही दिशाने धन आकर्षित होत आहे. माझी आर्थिक परिस्थिती आता सुधारत आहे. मी आता निरोगी आणि सुंदर आयुष्य जगत आहे. मी भाग्यवान आहे. माझ्यासोबत सर्व काही चांगले चाललेले आहे. मी माझ्या स्वामी महाराजांची सर्वोत्तम निर्मिती आहे. माझ्याकडे चारही दिशेने धन आकर्षित होत आहे. माझी आर्थिक परिस्थिती आता सुधारत आहे. मी आता निरोगी आणि सुंदर आयुष्य जगत आहे. मी भाग्यवान आहे. माझ्यासोबत सर्व काही चांगले चाललेले आहे. मी माझ्या स्वामी महाराजांची सर्वोत्तम निर्मिती आहे. माझ्याकडे चारही दिशांनी धन आकर्षित होत आहे. माझी आर्थिक परिस्थिती आता सुधारत आहे. मी आता निरोगी आणि सुंदर आयुष्य जगत आहे. मी भाग्यवान आहे. माझ्यासोबत सर्व काही चांगले चाललेले आहे. मी माझ्या स्वामी महाराजांची सर्वोत्तम निर्मिती आहे. माझ्याकडे चारही दिशांनी धन आकर्षित होत आहे. माझी आर्थिक परिस्थिती आता सुधारत आहे. मी आता निरोगी आणि सुंदर आयुष्य जगत आहे. मी भाग्यवान आहे. माझ्यासोबत सर्व काही चांगले चाललेले आहे. मी माझ्या स्वामी महाराजांची सर्वोत्तम निर्मिती आहे. माझ्याकडे चारही दिशाने धन आकर्षित होत आहे. माझी आर्थिक परिस्थिती आता सुधारत आहे. मी आता निरोगी आणि सुंदर आयुष्य जगत आहे. मी भाग्यवान आहे. माझ्यासोबत सर्व काही चांगले चाललेले आहे. मी माझ्या स्वामी महाराजांची सर्वोत्तम निर्मिती आहे. माझ्याकडे चारही दिशेने धन आकर्षित होत आहे. माझी आर्थिक परिस्थिती आता सुधारत आहे. मी आता निरोगी आणि सुंदर आयुष्य जगत आहे. मी भाग्यवान आहे. माझ्यासोबत सर्व काही चांगले चाललेले आहे. मी माझ्या स्वामी महाराजांची सर्वोत्तम निर्मिती आहे. माझ्याकडे चारही दिशांनी धन आकर्षित होत आहे. माझी आर्थिक परिस्थिती आता सुधारत आहे. मी आता निरोगी आणि सुंदर आयुष्य जगत आहे. मी भाग्यवान आहे. माझ्यासोबत सर्व काही चांगले चाललेले आहे. मी माझ्या स्वामी महाराजांची सर्वोत्तम निर्मिती आहे. माझ्याकडे चारही दिशांनी धन आकर्षित होत आहे. माझी आर्थिक परिस्थिती आता सुधारत आहे. मी आता निरोगी आणि सुंदर आयुष्य जगत आहे. मी भाग्यवान आहे. माझ्यासोबत सर्व काही चांगले चाललेले आहे. मी माझ्या स्वामी महाराजांची सर्वोत्तम निर्मिती आहे. माझ्याकडे चारही दिशाने धन.